बारामतीमधील हे शारदा प्रांगण शारदाबाई पवार यांच्या नावाचं, या ठिकाणी आपण या शारदा प्रांगणाचा बोर्ड पाहू शकतो आणि या शारदा प्रांगणामध्ये आपल्याला काही दिवसांपूर्वीपर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं शहर कार्यालय पाहायला मिळत होतं. खरं तर संपूर्ण पवार कुटुंबाची सार्वजनिक आयुष्यातली, सार्वजनिक जीवनातली ओळख जी आहे त्याची सुरुवात शारदाबाई पवार यांच्यापासून होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं अजित पवारांचं हे शहर कार्यालय आणि त्याच्या बरोबर समोर रोहित पवारांकडून हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं शहर कार्यालय सुरू करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जी परिस्थिती बदलते आहे त्याचं हे द्योतक म्हणायचं का दादा?
हे बघा, ही एक आमची परंपरा आहे. इथं पवार साहेब सुद्धा बसायचे, माझे आजोबा आप्पासाहेब पवार सुद्धा तिथं बसायचे आणि मग हे ऑफिस अनेक दिवसांपासून बंद होतं, ते फक्त आता सुरू केलेलं आहे. योगायोग असा की आता अजितदादांचा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या समोरच हे कार्यालय आलेलं आहे. पण ते सुद्धा कार्यालय पवार साहेबांच्या काळामध्ये पवार साहेबांनीच ते चालू केलं होतं. त्यामुळे ठीक आहे, समोरासमोर आलं तरी विजय हा विचाराचा होतो आणि इथं विचार आणि परंपरा आहे.
जर पाहिलं आपण तर साहजिकच या ठिकाणी गर्दी आहे. रोहित पवारांच्या आजूबाजूला आपण बरेच लोक पाहतो आहोत आणि तिकडे त्या कार्यालयामध्ये आपल्याला शुकशुकाट दिसतोय. निकालाचा हा परिणाम आहे आणि बदललेल्या बारामतीच्या राजकारणाचा हा जो आहे तो भाग आहे. दादा, आता पुढं काय, म्हणजे बारामतीचं राजकारण पुढं कुठल्या दिशेने जाणार?
एकतर पुढे आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, बँक, कारखाने ह्याच्या सर्व गोष्टींमध्ये आता लक्ष घालावं लागणार आणि ते घालणार म्हणजे घालणार, म्हणजे पवारसाहेब स्वतः घालणार आहेत आणि आम्ही कार्यकर्ता म्हणून तिथं काम करणार, सुप्रियाताई आहेतच. त्याच्याचबरोबर विधानसभा सुद्धा इलेक्शन आहे, त्या बाबतीत साहेब निर्णय घेतील. साहेब जो कुठला निर्णय घेतील त्या उमेदवाराच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे. पण या इलेक्शनमध्ये जे लोकसभा इलेक्शन झालं त्याचं जे यश आहे ते साहेबांमुळे, ताईंनी केलेल्या कामामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हे जे सामान्य कार्यकर्ते आहेत यांच्यामुळे ते यश मिळालेलं आहे. क्रेडिट हे कोणा एकाला जात नाही, सर्वांना जातं आणि नागरिकांना जातं.
दादा, बारामतीमध्ये आता अजितदादांना म्हटलं जात होतं काल परवापर्यंत, रोहित पवार कर्जत जामखेडचे आमदार, मात्र आता बारामतीमध्ये सक्रिय झालेत. एक नवीन दादा बारामतीमध्ये जो आहे, म्हणजे तुम्ही इथलेच आहात पण सार्वजनिक जीवनामध्ये.
आता जन्मच इथं झाला, जिल्हा परिषद सदस्य सुद्धा इथून होतो. आता इथे काही लोकांना जो काही शब्द दिला होता की मध्ये आणून मी आलं पाहिजे, तर तो शब्द इथं मी नक्कीच येऊन पाळणार आहे. त्याच्याचबरोबर इलेक्शनच्या काळामध्ये जानाई, शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना याचे पण काही प्रमुख मुद्दे होते, त्याच्या पण बैठका सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली लावलेल्या आहेत. त्यामुळे काम आता करायचं.
बरोबर आहे. विधानसभेसाठी तुम्ही म्हटलात की शरद पवार निर्णय घेतील, युगेंद्र पवारांचं नाव सातत्याने चर्चेत आहे अजित पवारांच्या विरोधामध्ये, तर मग हे पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असंच होईल?
हे बघा, निर्णय साहेब तिथं घेत असतात आणि इथं अनेक वर्षांपासून म्हणजे आम्हाला जेवढं आठवतंय म्हणजे पवार साहेबांनंतर अजितदादा आपल्या पक्षातून तिथं उभे राहत होते, आता ते भाजपबरोबर गेलेले आहेत. त्यामुळे इथं जो निर्णय घेतला जाईल तो फार अवघड आणि फार वेगळा आणि फार नवीन निर्णय असणार आहे, जे साहेबच तिथं घेऊ शकतात. साहेब जो कुठला उमेदवार देतील त्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे.
या सगळ्या निकालानंतर अनेक आमदार जे अजित पवारांसोबत गेले होते ते संपर्कात आहेत असं बोललं जातं. किती आमदार आहेत, काय नक्की त्यांचं म्हणणं आहे? मग तर फक्त ते अभिनंदनाचे मेसेजेस करतायत की आणखी काही बोलून दाखवतायत?
नाही, 18 ते 19 आमदार हे नक्कीच चर्चेत आहेत. आता अभिनंदनाचे फोन मेसेजेस नक्कीच येत आहेत, पण महत्त्वाचं काय की जेव्हा इलेक्शन आपण लढत होतो तेव्हा शुभेच्छाचे फोन आणि मेसेजेस आले नव्हते, अचानक अभिनंदनाचे का सुरू झाले? आता याच्यात जो 18-19चा आकडा आहे त्याच्यातले अनेक असे काही चांगले आमदार आहेत ज्यांना खऱ्या अर्थाने घेतलं तर पार्टीचा फायदाच होईल आणि त्यांना वेगळ्या दृष्टिकोनातून तिथं नेलेलं आहे, खोट्या काही गोष्टी करून मारून मुटकून. त्यामुळे त्यातले काही आमदार परत येत असतील तर ते स्वागत करायला काही हरकत नाही, पण पुढच्या 15 दिवसामध्येच आपल्याला खरं तर निर्णय घ्यावे लागतील, कारण हे जे नेते गेलेत त्यांच्या त्या त्या ठिकाणी मला जेवढं समजतंय तिथं उमेदवार आता तयार केलेले आहेत आणि त्या उमेदवाराच्या पाठीमागे साहेब उभे राहणार म्हणजे राहणार. आणि हे जे काही आमदार आहेत जे चांगले आहेत पण तिकडे आहेत, 15 दिवस कदाचित तिथं
म्हणजे सगळेच नाहीत घेणार, जे चांगले आहेत तुमच्या भाषेमध्ये.
आता साहेबांच्या विरोधात आणि विचाराच्या विरोधात जर कोणी बोललं असेल, लोकसभेमध्ये फारच काम महायुतीच्या बाजूने केलं असेल, तर त्या लोकांना घेऊन काय फायदा? तिथं नवीन चेहऱ्यांना संधी देणं जास्त योग्य.
तुतारी, ट्रम्पेटला तुतारी हे भाषांतर करण्यात आलं ट्रम्पेटचं, आणि त्यातून आपण पाहिलं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला फटका बसला. सातारा लोकसभेची जी काही जागा उदयनराजेंनी जिंकली आणि मतामधलं जे फरक आहे आणि त्यातून ट्रम्पेटला मिळालेलं म्हणजे तुतारीला मिळालेलं जे काही मतदान आहे हे जास्त आहे.
नाही, पहिली वेळ होती, लोकांना कळत नव्हतं, तिथं प्रचारसुद्धा असाच केला गेला. म्हणजे साताऱ्यात तर आम्ही जे काय ऐकलं, मी शशिकांत शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो, तिथं जे 9व्या नंबरला ते चिन्ह होतं, तो माणूस काय करायचा तर गावात जायचा, म्हणायचा तुतारी 9 नंबर, तुतारी 9 नंबर, आणि आपला जो प्रचार होता तो तुतारीच होता, तुतारी वाजवणारा माणूस.
तुम्ही याला आक्षेप नव्हता घेतला दादा?
नाही, आपण आक्षेप घेतला होता. याच्यात जर आपण बघितलं तर कदाचित मला असं कळतंय की कुठल्या तरी एका वर्ध्याला त्यांनी ते मान्य केलं आणि ते कॅन्सल केलं चिन्ह, पण तसंच सातारा बारामतीमध्ये चिन्ह कॅन्सल करून नाही दिलं इलेक्शन कमिशनने. मग तिथं वेगळा नाही, इथं वेगळा नाही, असं का? त्यामुळे आता आम्ही कोर्ट नाही तर इलेक्शन कमिशनकडे जाऊन त्याच्यावर काय ॲक्शन घेता येईल का बघू.
शेवटचा प्रश्न दादा, तुम्ही म्हणता आहात की राज्याची जबाबदारी म्हणजे तुमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांची जबाबदारी जी आहे ती अनेक एका व्यक्तीकडे देण्यात यावी आणि इतर काही मागण्या ज्या आहेत तुमच्या जे सोबत काम करतात विकास लवांडे यांनी हे ट्विट केलेलं आहे, तर नक्की म्हणायचंय काय?
एकतर त्यांनी ते ट्विट केलं होतं, सकाळी केलं काल, आणि मी रायगडला होतो, मला काय ते वाचता आलं नाही. नंतर बातम्या झाल्यानंतर मला ते कळालं की काहीतरी वेगळं झालेलं आहे. ते ट्विट मी वाचलं, त्याचा अर्थ फार वेगळा आहे. त्याच्यामध्ये त्यांचं असं मत आहे, तो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, त्यांचं असं मत होतं की जे राज्यातले नेते आहेत आता त्यांनी आपला पक्ष फक्त राज्यापुरता न ठेवता इतर राज्यामध्ये जाण्याची जबाबदारी सुद्धा घ्यावी आणि केंद्रात आपल्या पक्षाचं कुठलं तरी स्थान तिथं मिळावं, जेणेकरून महाराष्ट्र सुद्धा त्यांनाच रिपोर्ट करणार आहे. आणि प्रदेश अध्यक्षपद हे मला काही नको आहे, दिलं तरी मी तिथं घेणार नाही. फक्त माझं तुम्ही मला जर प्रश्न केला तर पदाच्या बाबतीत गेल्या 6-7 वर्षामध्ये जे काही मी केलेलं आहे ते फक्त प्रेमापोटी केलेलं आहे.
नाही, पण त्याच्यात असंही तुम्ही म्हटलात की जे नेते लोकसभा निवडणुकीवेळी विरोधी पक्षातल्या नेत्यांना भेटत होते गुपचूप आणि त्याची दखल कुठेतरी घेतली जायला हवी, त्याच्याबद्दल काय निर्णय होणं अपेक्षित आहे?
नाही, माझं एकच मत आहे. आता ते कोण कुठले नेते होते पुराव्यासकट मी नंतर कधीतरी सांगेल. आता ह्याच्यामध्ये कार्यकर्ते मरमर पळतात, जे मतदार आहेत ते प्रामाणिकपणे आपल्याला मतदान करतात. आपले मोठे नेते साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते हे कष्ट घेतात आणि मग याच्यातच काही लोक जर सेटलमेंटमध्ये लक्ष घालत असेल तर ते योग्य वाटत नाही. अशा काही गोष्टी घडल्यात असं कळलेलं आहे, ते आज नाही नंतर सांगेल, पण अशा गोष्टी घडू नये विधानसभेला याची काळजी घेतली पाहिजे.
जयंत पाटील आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, तर मग रोख नक्की विकास लवांडे यांचा कोणाकडे होता?
नाही, प्रदेश अध्यक्ष म्हणून जयंत पाटील साहेबांनी खूप चांगलं काम केलंय. या महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये चांगलं यश मिळालेलं आहे. प्रदेश अध्यक्ष पद कोणाला द्यायचं ते साहेब तिथे ठरवतील. फक्त आहे त्या नेत्यांना खूप अजून मोठं पद देता येईल का असा त्यांचा रोख होता.
धन्यवाद दादा. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं हे कार्यालय अगदी समोर असलेल्या Ajit Pawar यांच्या शहर कार्यालयाला आव्हान देणारं बारामतीमधील बदललेल्या राजकारणाचं हे द्योतक आहे आणि इथून पुढे हे राजकारण कशा स्वरूपाचं असेल हे दर्शवणार आहे. आतापर्यंत बारामतीचं राजकारण हे एकतर्फी राहिलं, एकच प्रवाह बारामतीच्या राजकारणामध्ये वाहत राहिला. आता दोन प्रवाह वेगळे झालेत आणि दोघांमध्ये संघर्ष देखील होणार आहे. कॅमेरामन विजय राऊत, समंदार गोंजारी, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.